नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर आज जी कथा ऐकणार आहात त्या कथेचं नाव आहे गेम ओव्हर। मित्रांनो, कथेचं नाव ऐकून मी तुम्हाला कथेमध्ये काय सांगणार आहे याच्याबद्दल थोडीफार तरी कल्पना आलीच असेल. चला तर आजच्या एका नवीन कथेला मी तुमच्यासमोर आपल्या चॅनलवर सादर करत आहे. ही कथा तुम्हाला खूप आवडेल अशा अपेक्षेसह बाकी इतर इकडचं तिकडचं काही गप्पा गोष्टी न करता थेट कथेच्या एका नवीन भागाला मी सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, असं घडलं की एका फॅमिली प्रोग्राममध्ये अगदी सहज मनामध्ये इच्छा नसताना किंवा त्याची ज्याची मी कल्पनाच केली नव्हती अशा प्रकारे माझी आणि माझ्या मामा मामींची भेट झाली. मित्रांनो, अगोदर पण मामीचं माझ्यावर खूप प्रेम होतं. मामा जेवढं जीव लावायचा, जेवढं मला जवळ करायचा, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं मामी मला जवळ करायची. आणि त्याचा परिणाम असा की माझ्यामध्ये आणि मामीमध्ये खूपच अटॅचमेंट होती. परंतु आमच्या दोघांना आतापर्यंत कधी एकत्र यायची संधी आली नव्हती. आणि मी पण अशा इतरत्र माध्यमातून तिच्याकडे बघायचा किंवा वेगळ्या नजरेनं, सोप्या भाषेत सांगायचं तुम्हाला म्हणजे वेगळ्या नजरेनं मी मामीकडं कधी बघतच नसे. ती माझी एक खास मैत्रीण आहे, बस एवढंच आमचं प्रेम आणि एवढीच आमची ओळख. बस ती मा ती माझी मामी आहे आणि मी तिचा भाचा आहे असं आमच्या दोघांबद्दल कधी एकमेकांना कधीच वाटलं नाही. मामी पण मला कधी भाचा समजून बोलायची नाही आणि मी पण तिला कधी मामी समजून बोलायचो नाही. सगळे नातेवाईक असले, इकडचे तिकडचे लोक असले की सगळ्या लोकांसमोर किंवा मामासमोर असला की मामाच्या समोर पण मामीला बोलत असताना मी अहो जाहो बोलायचो. या की मामी बसा, इकडे या, तिकडे जावा, अशा प्रकारे मी तिला बोलत असे. आणि आम्ही दोघे जेव्हा जेव्हा एकटेच आम्हाला दोघांना भेटण्याचा प्रसंग पडत असे किंवा त्या खोलीमध्ये किंवा त्या ठिकाणी जर घरचे इतर मंडळी कोणी नसले तर मग मात्र मी मामीला डायरेक्ट एकेरी पद्धतीमध्ये बोलत असे किंवा तिला तिचं थेट नाव घेऊन मी बोलत असे. मामीचं नाव सारिका होतं आणि तिचं वय सत्तावीस अठ्ठावीस वर्ष असेल. मामा मात्र थोडासा जास्त होता, तो छत्तीस किंवा सदतीस वर्षाचा असेल. मामामध्ये आणि तिच्यामध्ये जवळजवळ दहा वर्षाचा फरक होता. जेव्हा कधी मामीला घेऊन बाजारात जायचा किंवा कुठं मार्केटला जायचा, काही सामान खरेदी कर करायचा आमच्या माझ्यावर प्रसंग पडायचा, त्यावेळेला मी आणि मामी म्हणजे मी आणि सारिका आम्ही दोघेजण सोबत जायचो. आता आम्ही दोघेजण सोबत गेलो की आमच्या दोघांमध्ये जे बोलणं व्हायचं किंवा जे वागणं असायचं ते निव्वळ एखाद्या मित्रमैत्रिणीप्रमाणे किंवा ती माझी जणू की बायकोच आहे अशा प्रकारे ती माझ्यासोबत राहायची. ती मला बोलत असताना नेहमी अहो म्हणून बोलायची. अहो इकडे या ना, अहो हे घेऊ का मी, अहो मला हे घ्यायचंय, अहो मला ते घ्यायचंय अशी बोलायची. आणि सगळे लोक असले की त्यावेळेला मात्र तिचं बोलणं बदलायचं. मामी मला कधीच अहो जाहो बोलायची नाही. अहो तर ती मला कधी म्हणायचीच नाही.
सरळ सरळ ती मला राजेश नावानं बोलायची किंवा राजेश या ना इकडं, राजेश जेवण करा, राजेश चहा घ्यायचा का, अशा प्रकारे ती माझं नाव घेऊन बोलायची. परंतु ज्या वेळेला तिला एकांत मिळायचा, इकडं तिकडं बघितली आणि तिथं कोणी नसलं की ती मला थेट आहो म्हणून बोलायची. आता तिचं बोलणं तो मला कधी कधी खटकायचं सुद्धा. मी तिला अनेक वेळा ह्या गोष्टीबद्दल विचारलं सुद्धा होतं, मामी तुम्ही मामांना आहो म्हणून बोलतायत, परंतु ते ठीक पण आहे, परंतु ज्या वेळेला मी एकटा असतो किंवा आपण दोघेजण एकत्र असतो त्यावेळेला मात्र तुम्ही मला थेट आहो म्हणून बोलतायत, हे मला काही पटत नाही आणि जरा योग्य पण वाटत नाही. तसं मामी तो विषय टाळायची, डोळे मिचकावायची आणि म्हणायची, मग काय झालं? अहो साहेब, मी तुम्हाला अहो म्हणून बोललेलं तुम्हाला का आवडत नाही? त्याच्यामध्ये तुम्हाला राग येण्यासारखं किंवा वेगळं आता कशामुळे वाटतंय? अगदी सहज प्रेमानं लाडानं मी तुम्हाला तसं म्हणते. आता मी पण तिच्या या गोष्टीकडं जास्त लक्ष देत नसे, बोलत असेल काय झालं मग. माझ्या आईचा स्वभाव थोडासा तापट आणि मामाचा पण स्वभाव थोडा तसाच. जरा मामा तिरसट स्वभावाचा होता. त्याच्यामध्ये आणि मामीमध्ये दहा वर्षाचा अंतर असल्यामुळं या दोघांमध्ये अधूनमधून कधी खटके पण उडायचे. कधी कधी मामी मामावर चिडायची, मामा सुद्धा तिला खेकसायचा आणि दोघांमध्ये नेहमी खटके उडालेले मी अनेक वेळा माझ्या डोळ्यानं पाहिलं होतं. कित्येक वेळा तर असं व्हायचं, मामाचं आणि मामीचं भांडण झालं की मध्यस्थी मीच असायचो किंवा आई सोडवायची. मग मी ज्या ज्या वेळा मामीला म्हणायचो, मामी कशाला नादाला लागता हो त्याच्या, जाऊ द्या ना, तुम्ही टेन्शन नका घेत जाऊ, तुम्हाला काय अडचण आहे, त्याच्याबद्दलची काय तक्रार आहे मला सांगत जा, मी त्याला सांग सांगतो समजावून. आमच्या दोघांमध्ये पण मैत्रीचेच संबंध होते. तो माझा मामा कमी आणि एक मित्र जास्त होता. आता असं आमच्या दोघांमधले जे रिलेशन होते, जे काही बोलणं, वागणं, हिंडणं, फिरणं, सगळ्या गोष्टी एकदम ॲज अ फ्रेंड आम्ही मोकळेपणानं राहायचो. आणि तसंच मी माझं रिलेशन मामीसोबत सुद्धा जोडलं होतं. मामीसुद्धा मला खूप जवळ घ्यायची, माझ्यावर खूप माया करायची. घरी गेलं की काय खाय खायला पाहिजे, काय बनवू, जेवायला चपाती बनवायचे की भाकर बनवायचे, असं मला अनेक वेळा ती विचारायची. हर गोष्ट ती माझ्या मनाप्रमाणे करायचा प्रयत्न करायची. कितीतरी वेळेला असं व्हायचं की एखादी गोष्ट मी सांगितलोय आणि ती गोष्ट मामीने केली नाही, असं व्हायचं नाही. आणि ज्या ज्या वेळा आम्हाला एकांत मिळायचा त्यावेळेला मात्र तिचं बोलणं थोडं वेगळं असायचं. ती माझ्या खूप जवळ यायचा प्रयत्न करायची, परंतु आमचं खटलं खूपच मोठं असल्यामुळं असं काही सरासरी तर वेळ मिळायचाच नाही. आमचं खटलं मोठं असल्यामुळं घरामध्ये खूप वर्दळ असायची. नेहमी घरात कुणी ना कुणी असायचंच. आणि मला आणि मामीला एकटे एकत्र बोलायला किंवा एकट्यानं बोलायला कधी वेळ मिळायचाच नाही. तेवढ्यातून सुद्धा जेव्हा कधी आमच्या दोघांना वेळ मिळालाच त्यावेळेला तर मामी माझ्यावर भरभरून प्रेम करून निघायची. ती माझ्या गालाचे गाल उचे घ्यायची, कधी माझ्या गालाला स्वतःचा गाल लावायची, कधी माझा हात हातात घ्यायची. आता मला कधी कधी वाटायचं तिचं हे प्रेम थोडंसं वेगळं आहे. तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल जी काही ममता आहे ती थोडी वेगळ्या प्रकारची आहे. तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल नेमकं काय असेल असं सुद्धा मला खूप वेळा वाटायचं. परंतु माझी कधी डेअरिंग झालीच नाही किंवा माझी कधी हिंमत झाली नाही मामीला ह्या गोष्टीबद्दल तिला स्पष्ट विचारावं असं मला वाटायचं पण परंतु माझी हिंमत होत नसल्यामुळं मी एकदम चिडचूप गप्प बसून राहायचो.
एक एखाद्या वेळेस तर असं व्हायचं की मी झोपलेला असताना मामी जवळ येऊन बसायची. मला अगदी खेटून माझ्या चड्डीच्या त्या तंबूला सुद्धा ती जास्त चिटकायचा प्रयत्न करायची. कधी मधी चुकून हात लागला असं ती दाखवायची. मला मात्र वाटायचं तिनं तिथं हात मुद्दामच लावला आहे, माझ्या तो त्या भागावर तिनं मुद्दाम स्पर्श केला आहे, हे माझ्या लक्षात यायचं. ज्या ज्या वेळेला ती माझ्या गालाला तिचा गाल चिटकवायची किंवा माझ्या तोंडाच्या जवळ यायची त्यावेळेला पण मला वाटायचं तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी डाळ शिजत आहे, काहीतरी निश्चितच तिच्यामध्ये चालू आहे, परंतु ती डेअरिंग करत नाही, तिची हिंमत होत नाही असं मला वाटायचं. मग एक प्रसंग असा झाला की ज्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये माझी आणि मामाची मामीची भेट झाली त्यावेळेला मामापेक्षा जास्त मामीनेच आग्रह केला आणि ती मला म्हणाली, चला ना साहेब, राजेश साहेब तुम्हाला म्हणते हो मी. मामानं क्षणभर माझ्याकडं वळून बघितलं. हे तुला साहेब कशी काय म्हणते रे आज, असं त्यानं तिच्या तोंडावर स्पष्टपणे विचारलं सुद्धा. परंतु मी हसलो. ती गोष्ट मी सरळ सरळ हसण्यावर हरवली आणि मामाला म्हणालो, अरे काय झालं मग, साहेब मस्त म्हणली ना, साहेब म्हणलं तर काय झालं, आज अधूनमधून मामी मला साहेब पण म्हणतात, आता मी आहेच ना साहेब, कलेक्टर साहेबांपेक्षा माझी पोज मोठी आहे रे, असं म्हणून मी हसू लागलो. मामाला सुद्धा त्यावेळेला त्या गोष्टीचं फारसं काही वेगळं वाटलं नाही, त्याच्यामुळं तो गप्प बसला आणि तो पुढं पुढं चालू लागला आणि मी आणि मामी पाठीमागे. मामानं थोड्याच वेळास ऑटो रिक्षा थांबवली आणि त्यानं त्या इच्छित स्थळाचं नाव सांगितलं, म्हणजे त्यांना घरी पोहोचायचं होतं. त्याच गावामध्ये तो कार्यक्रम होता. आता तो कार्यक्रम संपला की मी माझ्या गावाकडे परत येणार होतो, परंतु मामाच्या मामीच्या आग्रहामुळं मला थांबावं लागलं. मग जसा ऑटो आला तसा ऑटोमध्ये आम्ही बसलो. मामा पलीकडच्या बाजूला बसला होता. मग मी मामीला म्हणालो, मामी तुम्ही पलीकडच्या कडेला बसा, त्याच्या बाजूला मामीला मामाला बसू द्या आणि मामाच्या बाजूला मी बसतो. परंतु आमच्यामध्ये एवढं काही बारकावा कधीच होतच नव्हता. मामा म्हणाला, बस रे तिच्या बाजूला, काय होणार आहे, तू तिकडून बसलास किंवा मी तिकडून बसलो, काय फरक पडणार आहे. आता मामाच्या बोलण्यावर मला काही त्याला क्रॉस करता येत नव्हतं. मग मी शांत बसलो. माझ्या आणि मामाच्या एकंदरीत आमच्या दोघांच्या मधोमध मामी बसली होती. रिक्षा चालू झाला. आता जवळजवळ आठ दहा किलोमीटरचा प्रवास होता, कारण त्या स्थळापासून मामाचं घर दहा किलोमीटर ते बारा किलोमीटर अंतरावर होतं. जसं रिक्षा चालू झाली तसं रिक्षावाल्यानं मस्तपैकी गाणे लावले. ते गाणे ऐकत मी डोलू लागलो होतो. आता मी माझे डोळे डोळे बंद केले होते आणि डोळे बंद करून त्या गाण्यावर मी थिरकू लागलो होतो. मी त्या गाण्याचा मनापासून आस्वाद घेऊ लागलो होतो. साहजिकच सांगायचं म्हणजे तो कार्यक्रम रात्रीच्या वेळचा होता आणि त्यावेळेला रात्रीचे साडेनऊ वाजले होते. आम्ही ऑटोमध्ये बसल्यानंतर सर्वत्र काळोख होता. ऑटोत बसत असतानाच तेवढा त्या ऑटो ड्रायव्हरनं थोड्या वेळाकरता ऑटोच्या मधली लाईट चालू केली होती आणि जसा ऑटो चालू झाला तसं त्यानं टेप चालू केल्याच्या नंतर, गाणे चालू केल्याच्या नंतर त्यानं पाठीमागचा दिवा मालवला होता. त्यानं जसं ती पाठीमागची लाईट बंद केली तसं आता आणखीन सगळीकडं पूर्णपणे अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. आता मला माहीत होतं जोपर्यंत हा ऑटो रिक्षा थांबणार नाही तोपर्यंत तर तो लाईट काही लावणार नाही. आणि ते लाईट लावला किंवा नाही लावला मला काही देणं घेणं. माझ्या मनामध्ये कसलेच वेगळे विचार येत नव्हते. मी त्या गाण्याच्या चालीवर मी मस्तपैकी थिरकत होतो आणि ती ते गाणं मी माझ्या ओठातल्या ओठात पुटपुटत होतो. हळूवारपणे मी माझे डोळे उघडले आणि अगदी सहज बाजूला मामीकडे बघितलो. मामीची सुद्धा तशीच हाल होती. मामी सुद्धा ते रोमॅन्टिक गाणं गुणगुणत होती आणि मामा मात्र त्याचं पूर्ण लक्ष ऑटोच्या बाहेर होतं. तो ऑटोतून बाहेर बघत होता. बाहेरून जाणारे येणारे वाहनं, झाडं, इकडचे तिकडचं दृश्य याच्याकडेच मामाचं लक्ष होतं. आता मी अगदी सहजपणे आणखीन थोडंसं निरीक्षण केलं तर मामाचे डोळे हे पूर्णपणे बाहेरच लागलेले होते. आम्ही दोघे ऑटोमध्ये बसलेलो आहोत हे त्याला काही देणं घेणं जणू नव्हतं. मग मी मामाकडे निरखून पाहतोय हे मामीनं सुद्धा बघितलं आणि जसं तिनं माझ्याकडे बघितलं आणि तिच्या नवऱ्याकडे बघितलं तसं तिनं हळूवारपणे तिचा हात माझ्या हातावर ठेवला. आता प्रवासामध्ये सहज एकमेकांना हात लागतोच असं मला वाटलं. त्याच्यामुळं मी जास्त काही मनावर घेतलं नाही. हात लागला मग काय झाले, लागला असेल हात तिचा चुकून, एवढंच मी माझ्या मनामध्ये विचार केला आणि अगदी सहजपणे तो विषय मी इग्नोर करून टाकला. तो हात चुकून लागलेला नव्हता किंवा तिनं अगदी सहजपणे सुद्धा ठेवलेला नव्हता. तिनं तो हात जाणीवपूर्वक माझ्या हातावर ठेवला होता. ती माझ्या हातावरून हळूहळू तिचा हात घासू लागली. आता मात्र काय बोलावं मला काही समजत नव्हतं. काही क्षण मी विचार करण्यामध्ये घालवत होतो. तेवढ्यामध्ये माझ्या पायाला तिच्या पायाचा स्पर्श झाला. तिनं तिच्या पायाचा सँडल तिच्या पायातला सँडल तिनं बाजूला काढून ठेवला होता आणि माझ्या पायावर पाय ठेवून ती माझ्या पायाला तिच्या पायाच्या साह्यानं रगडू लागली. आता मात्र मी चांगला चेतू लागलो होतो. मला थोडंसं वेगळ्या फिलिंग माझ्या मनामध्ये येऊ लागल्या. काय करावं राव, इकडे तर मामी आहे, इथं बाजूलाच मामा आहे. जर मामानं जर बघितलं ना तर दोघांना पण फोडून काढेल आणि मला हे काही सगळं योग्य वाटत नव्हतं. मी जरा शांत बसलो. काय करावं आणि काय नाही मला काही सुचतच नव्हतं. मी जरा शांत बसलो, थोडा विचार केला काय करता येईल आपल्याला. परंतु मामी आता जरा जास्त चेकाळी होती. तिनं सरळ थेट तिचा हात माझ्या कमरेमध्ये घातला आणि मला जरा तिच्या बाजूला ओढून घेतली. हळूवारपणे माझ्या कानाच्या अगदी जवळ येऊन मला म्हणाली, थोडं रिलॅक्स बस ना. हा, ही काय बोलायची पद्धत झाली बाबा, असं मला वाटलं. एरवी साहेब किंवा अहो म्हणून बोलणारी आज डायरेक्टच मला थोडं रिलॅक्स होऊन बस ना अशी म्हणते. म्हणजे माझ्यामध्ये काही चुकलं का? मी थोडं स्वतःला ऑब्झर्व केलं तर माझ्या लक्षात आलं की मामीच्या आणि माझ्यामध्ये बरंच अंतर मी ठेवलं होतं. या दोघांना जवळजवळ मी बसवलं होतं आणि मी मात्र थोडं अंतर ठेवून ऑटोच्या एका बाजूला चक्क चिटकून बसलो होतो. म्हणजे माझा स्पर्श मामीला होऊ नये हाच माझा उद्देश होता. ज्या वेळेला मी बसत होतो त्यावेळेला अगदी सहज इजी मोडमध्ये बसलो होतो. हा पुढचा विचार सुद्धा केला नव्हता की आपला स्पर्श मामीला होऊ नये. परंतु ऑटोला जसे झटके बसू लागले, ऑटो खड्ड्यात आदळू लागला, तसं मात्र मी स्वतःला सावरलं होतं. आपला तोल जाऊन आपण मामीच्या अंगावर पडायला नाही पाहिजे हा विचार करून मी जरा थोडीशी तिला बाजू देऊन म्हणजे थोडंसं अंतर ठेवूनच बसलो होतो. ही पण गोष्ट तेवढीच खरी होती.
आता थोडा वेळ इकडे तिकडं मी बघू लागलो. तिने मला जवळ ओढून घेतल्याचं थोडं वेगळं वाटू लागलं होतं. मग मी माझं स्वतःचं शरीर सैल सोडलं आणि थोडं तिच्या सर बाजूला सरकून बसलो, कारण आता मी जर तिच्या बाजूला सरकलो नसतो तर तिनं परत आणखीन झटापट केली असती, मला ओढायचा प्रयत्न केली असती किंवा तिनं माझ्या बाजूला सरकली असती आणि हा सगळा खेळ मामाच्या एखाद्या वेळेस लक्षात पण येऊ शकला असता. मित्रांनो, आता काय करावं आणि काय नाही मला काहीच सुचत नव्हतं. माझी छाती आता धडधड करू लागली होती. थोडी मला भीती पण वाटत होती की काही वेगळं तर होणार नाही ना, ही बाई आता काही वेगळंच कुटाणा करून ठेवते की काय असं पण वाटू लागलं. आता घराकडे जायचंय, संध्याकाळची वेळ आहे, हिने ऑटोमध्ये काही घोळ केला, मामानं बघितला, उगाचच आहे ना इज्जतीचा कचरा. काय करावं राव, ह्या सारिकाला काही समजतच नाही असं मी माझ्या मनामध्ये विचार करू लागलो. मी जसा माझ्या मनात विचार आणला तसं तिने तिचे ओठ माझ्या कानाच्या जवळ आणले आणि मला लगेच हळू म्हणाली, हो मला काही समजत नाही, पागल आहे मी. आईला आता माझ्या मनातला शब्द हिला कसा काय कळला बाबा? मी तर काही बोल मोठ्यानं बोललोच नव्हतो. मनातल्या मनात सुद्धा बोललेले शब्द तिनं ओळखली होती. मी म्हणालो, मामी मी काय म्हणलो? ती मला म्हणाली, कळते मला सगळं, तुम्ही स्पष्टपणे नाही जरी म्हणून दाखवलात ना तरी पण माझ्या सगळं काही लक्षात येते. मगापासून बघते मी, तुम्ही चोपून बसताय, तिकडच्या बाजूला सरकताय, काय काय होते तुम्हाला? काही प्रॉब्लेम आहे का? काही अडचण बिडचण येते का माझी? मी जाऊ का पलीकडून बसायला? आता मात्र ती जाम चिडल्यासारखी वाटली. आता तिचं बोलणं जर मामानं ऐकलं तर आणखीन रिकामाच कुटाणा व्हायचा, हे पण तेवढंच तथ्य होतं. मी तिला म्हणालो, मामी जरा शांत बसा, मामानं जर ऐकलं ना तर रिकामं तांडव व्हायचं सुरू इथंच. तिनं मला इशारा करून दाखवलं. मामानं त्याच्या कानामध्ये हेडफोन टाकले होते आणि तो मस्तपैकी कुठलं तरी वेगळं सॉन्ग ऐकत असावा किंवा काय करत होता देव जाणे, त्यालाच माहिती. ऑटोमध्ये तर एवढ्या मोठ्यानं संगीत चालू असताना सुद्धा त्यानं त्याच्या कानामध्ये हेडफोन घालून वेगळाच संगीताच्या चालावर, तालीवर किंवा चालीवर काहीतरी तो वेगळंच त्याच्या मनामध्ये कल्पना विश्व रंगवत असावा. मग मामी मला म्हणाली, आहे का नाही तिरसट, आहे का वेगळंच? मी हसलो आणि म्हणालो, मामी शांत बसाव, ऐकतील तिने, त्यांचं हेडफोन बंद असायचं. ती मला म्हणाली, कशाचं हेडफोन बंद असतंय, हाक मारा तुम्ही आणि बघा बघतात का तुमच्याकडं. मी म्हणालो, मामा काय ऐकतोस रे? परंतु त्याचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. मी परत एकदा हाक मारली, मामा काय ऐकतोस रे तू? परंतु त्याचं लक्ष आणखीन नव्हतं. मग त्याला मी डवचलो. आता मी त्याला डवचल्यानंतर मामीला निश्चितच ते आवडलं नाही. ती माझ्यावर खेकसली. लगेच मला म्हणाली, अहो ते गाणे ऐकतात बसू द्या ना. तसं त्यानं कानातला हेडफोन काढला आणि मला म्हणाला, काय रे काय झाले? मी म्हणालो, कुठल्या कल्पना विश्वामध्ये हरवला आहेस? तसं तो मला म्हणाला, अरे नाही, मी जरा ओल्ड सॉन्ग ऐकतोय, ओल्ड is gold. आणि ह्या ऑटोमध्ये बघ ना कसला धांगड धिंगा लावले. मी हसलो आणि म्हणालो, तुझी चॉईस मात्र खूपच अलग आहे बाबा. जाऊ दे चल, जे काय ऐकायचे ते ऐक. त्यानं परत माझ्याकडे बघून एक फिकी मुस्कान माझ्याकडे टाकली. तो स्मितपणे हसला आणि त्यानं कानात परत हेडफोन टाकला. आता हेडफोन टाकल्यानंतर मामी मला म्हणाली, आहे का नाही येडच? मामाचं लक्ष अजिबात आमच्याकडे नव्हतं. तो पूर्ण बाहेरचं सगळं दृश्य बघण्यामध्ये तल्लीन होऊन गेला होता. मित्रांनो, आता मात्र मामीने थेट माझा हात पकडला आणि स्वतःच्या हातात घेऊन ती त्याच्यासोबत चाळे करू लागली. काय करावं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. खाली तर ती माझा पाय चांगला मस्तपैकी रगडून रगडून काढत होती. मी सुद्धा माझ्या पायात एकदम ढिला सोडला आणि तिच्या ती जसं काही करते तिला सहकार्य करू लागलो. तिला मी सहकार्य करतोय हे जसं तिच्या लक्षात आलं तसं तिच्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. गेम ओव्हर ही कथा तुम्हाला नक्की आवडणार आणि एवढी रोमॅन्टिक, एवढी मस्त आणि एवढी आकर्षक कथा आहे की याच्या अगोदर तुम्ही अशी कथा कधीच आणि कुठल्या चॅनलवर ऐकली नसेल. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. कथा आवडली तर नक्की लाईक करा यार. Bye bye.